OS news, प्रवास सत्याचा.
महंत अरुण गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत शिर्डी येथील साई चैतन्य नगर गणेशवाडी येथे वसंत रामभाऊ गोंदकर यांच्या पुढाकारातून पिंपळेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलाय. महंत अरुण गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत परिसरातील ग्रामस्थांनी विधिवत पूजापाठ करून श्री महादेव पिंड आणि नंदीची स्थापना करून मंदिरावर कलश चढवण्यात आलाय. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी साई चैतन्य नगरसह परिसरातील भाविक भक्तांनी उपस्थिती पाहावयास मिळाली आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मनसेचे नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तर या धार्मिक सोहळ्याचे औचित्य साधून या परिसराला श्री साई चैतन्य नगर नाव देऊन त्या फलकाचं अनावरण करण्यात आलंय. पिंपळेश्वर महादेव मंदिरासाठी साई चैतन्य नगरमधील वसंत रामभाऊ गोंदकर, संगीता धनसिंग पाटील, गणेश गोंदकर, राणी पांडुरंग गिरी, वरुणा हरिभाऊ पाटोळे, शीतल राजेंद्र जितेंद्र सालकर, नंदाबाई शाबू सकट, अंजना श्रीकांत सकट, संतोष जोंधळे, सोनल सागर जाधव, आकाश डोंगरे, साधना उद्धव गायकवाड, माया ज्ञानेश्वर कुमावत, शोभा बापूसाहेब आदमाने, सुनीता डोंगरे, शीतल महेश गायकवाड, लता जाधव, मंदा गायकवाड, शशिकला फड, सागर पाटील, विकास पाटील, छाया नितीन लोया, गणेश लोया, अमोल बिडकर आदींसह गणेशवाडी परिसरातील नागरिकांनी पिंपळेश्वर महादेव मंदिर उभारणीसाठी परिश्रम घेतले आहेत.
शिर्डी गावचे दानशूर व्यक्तिमत्व वसंतभाऊ गोंदकर यांनी या देवासाठी जी जागा दिली, खरोखर त्यांचा आपण सर्वांच्या वतीने खरोखर धन्यवाद मानले पाहिजे. आज शिर्डीमध्ये जागेला काय किंमत आहे, प्रत्येकजण इंचा इंचासाठी भांडतो आहे आणि अशा परिस्थितीत या माणसाने आपल्याला या महादेवाच्या मंदिरासाठी या महिलांच्या आग्रहाखातर या ठिकाणी जागा दिली. आपण खरोखर त्यांचे धन्यवाद मानू. आणि या कार्यासाठी या सर्व गल्लीतील लोकांनी मनोभावे श्रद्धेने मनापासून एक रुपया कोणाकडे नसतानाही सर्वांनी या ठिकाणी मनापासून काम करून हे मंदिर उभं केलं. त्यात धनसिंग पाटील यांनी आपला पूर्ण श्रद्धेने पूर्ण या मंदिराला पूर्ण आपलं वेळ व्हायला घालून आर्थिक खर्च करून सर्वच गोष्टी करून या सर्वच गल्लीतल्या लोकांना बरोबर घेऊन हे कार्य मोठ्या प्रमाणात घडून आणलं. आज आम्ही सर्वांच्या वतीने या सर्व गल्लीतील सर्वच नागरिकांचे, महिलांचे आम्ही आभार मानतो. आणि आम्ही सहज पत्रिका छापायला बसलो होतो, तर म्हटलं आपण कार्य करतोय, आपल्याला एक महाराष्ट्र पाहिजे कोणीतरी. आणि वसंत भाऊंना फोन केला आम्ही, मी आणि धनसिंग पाटील आम्ही दोघंच गेलो होतो. म्हटलं आपल्याला देवाची पत्रिका छापावं लागेल, बनावं लागेल, ते वाटावं लागतील, लोकांना कळणार कसं.
तर वसंत भाऊंना काय श्रद्धांत झाला, त्यांनी परत फोन केला की आम्ही अरुणगिरी महाराजांना आम्ही तुम्ही नाव छापा मी सांगतो. म्हटलं परत एकदा त्यांना फोन करून विचारून घ्या. ते म्हटले फोन करायची काही गरज नाही, मला विश्वास आहे की महाराज 5 मिनिटं तरी येणार. आणि खरोखर त्यांच्या विश्वासाला तुम्ही मान ठेवला आणि आज या ठिकाणी आपला अनमोल वेळ देऊन आज खरोखर तुमच्यामुळे आमच्या या महादेवाच्या कार्याला आज खूप म्हणजे मोठेपणा झाला की आज महाराज आले, त्यांच्या हाताने कलश पूजन झालं. नाहीतर हे आमचं थोडंसं कार्य अधुरं राहिलं असतं. कुणीतरी एक पाहिजे देव पाठवत असतो, त्यात तुम्हाला पाठवलं. आम्ही सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपले एक छोटंसं सर्व नागरिकांच्या वतीने एक छोटा सन्मान स्वीकारावा अशी आम्ही विनंती करतो.
आज या ठिकाणी पिंपळेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. त्यामध्ये इथं प्लॉटिंग केली होती व इथल्या सर्व महिलांनी जागेसाठी आग्रह केला व बाबांनी आपल्याला सद्बुद्धी दिली व ही जागा महादेव मंदिरासाठी आम्ही दान म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय खूप आनंद व्यक्त होतो. आज या ठिकाणी मंदिर झालेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या वार्डाचे नगरसेवक दत्तू कोते यांनी बी खूप सहकार्य केलं. पहिल्यापासून पायाभरणीपासून तर आतापर्यंत शेवट त्यांनी प्रसादाचाही कार्यक्रम त्यांच्या हस्ते दिलेला आहे व खूप आनंद व्यक्त होतो. व हे शिवलिंग आम्ही नर्मदेच्या काठावरून आणलेले आहे, ओंकारेश्वर या ठिकाणाहून आणलेले आहे. तेच आणि विशेष म्हणजे सोमवारच्या दिवशी आम्ही तिथून ते महादेव मूर्ती आणलेली आहे. पहिल्यापासून या ठिकाणी आम्ही प्लॉटिंग सुरुवात केली. साई चैतन्य नगर या जागेचं नाव ठेवलेलं आहे व आमच्या मुलाच्या नावाने हे प्लॉटिंग हे केलेले आहे. म्हणजे पहिल्यापासून इच्छा अशी होती की बाबा इथं पिंपळाचं झाड होतं व त्या धार्मिक कामासाठी आपल्याला इथं काहीतरी केलं पाहिजे व सर्वांच्या उत्साहामुळे या ठिकाणी मंदिर पूर्ण झालेलं आहे.
इथं काहीतरी धार्मिक ठिकाण
त्यांचा आशीर्वाद आहे व त्याचप्रमाणे अरुणगिरीजी महाराज या ठिकाणी आले व त्यांचे पण खूप आशीर्वाद या ठिकाणी लागले. आजपासून सर्व शिर्डीकरांना आव्हान आहे की या ठिकाणी दर्शनासाठी मंदिर कायमस्वरूपी खुले राहणार आहे व त्यांनी सर्वांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा.
त्यांनी एकदा ठरवलं ना ती गोष्ट ते करतातच. त्यांची इच्छा होती इथं कोणत्या तरी देवाचं मंदिर बनवावं, कारण इथल्या महिलांचा खूप आग्रह झाला की आपण दुसरं नको, आम्हाला महादेवाचं मंदिर बनवून द्या. तर त्या माझ्या मिस्टरांनी लगेच होकार दिला व जागा दिली त्यासाठी. व महिलांच्या इथल्या गणेशवाडी येथले सगळे नागरिक महिला सगळ्यांनी मिळून इथं मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी मी पण थोडासा हातभार त्यात लावला.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर. ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत. प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.